बोला, आज इथं कशाचा शुभारंभ होतोय, काय?
आज शामराव पाटील भाजीपाला मार्केटमध्ये शेती उत्पन्न बाजार समिती जे शासनाने जे धोरण राबवलं, त्याच्यामध्ये आमच्या बाजार समितीने सर्वात प्रथम हा उपक्रम राबवला गेलेला आहे. त्या उपक्रमाचा सर्व शेतकऱ्यांनी, इथल्या ग्रामीण भागातील सर्व लोकांनी या पेट्रोल पंपाचा उपभोग घ्यावा.
साहेब परत बोला आपण.
कैलासवासी स्वातंत्र्य सैनिक शामराव पाटील भाजीपाला मार्केट कराड या मार्केट कमिटीच्या आवारामध्ये शेती शेतकऱ्यांची रोज अगदी दोन अडीचशे वाहनं आपल्या ह्या बाजार समितीच्या भाजी मार्केटमध्ये येत असतात. तसेच धान्य बाजार सुद्धा चालू होणार आहे आणि बैल बाजार सुद्धा इथं समजा आठवड्यातून दोन तीन वेळा चालू असतो. आणि अशा पद्धतीनं ह्या शेतकऱ्यांच्या गरजा प्राथमिक माननीय विलासराव पाटील उंडाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली या बाजार समितीनं पेट्रोल पंपाची उभारणी करून समजा शेतकऱ्यांची ही सुविधा देण्याचा प्रयत्न केला आहे. आणि अशाच पद्धतीनं अजून वजन काटा किंवा इतर बरीच सुविधा या वर्षभराच्या कालखंडात चालू होणार आहेत की शेतकऱ्याला इथं आल्यानंतर जवळजवळ सगळ्या माध्यमातून सगळ्या सोयी मिळाल्या पाहिजेत. अशा पद्धतीनं माननीय विलासराव पाटील उंडाळकर व उदयसिंह पाटील युवा नेते उदयसिंह पाटील उंडाळकर यांच्या माध्यमातून कराड बाजार समिती कार्यरत आहे.
साहेब, प्रत्येक गुरुवारी हा पश्चिम महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा इथं जनावरांचा बाजार भरतो. शेतकऱ्यांना कसा याचा फायदा होणार आहे पेट्रोल पंपाचा आणि किती वर्षापासून ही मागणी होती ती आता अस्तित्वात आल्या?
शामराव पाटील मार्केट कमिटी म्हणजे बैल बाजार पूर्वीपासून जवळजवळ तीस पस्तीस वर्षापासून हा बाजार भरतो, बैल बाजार असेल. आता त्यामध्ये आम्ही भाजीपाला मार्केट आणि धान्य मार्केट हे त्यात येणार आहेत आणि त्यांच्या ज्या गैरसोयी डिझेलच्या किंवा वाहनांच्या जी ये जा होती आणि त्यासाठी लागणारे डिझेल खाली भरायला जायला लागत होतं कुठल्या, तर सगळी व्यवस्था आम्ही इथं करणार आहोत आणि त्याचा लोकांना आर्थिक नक्की फायदा होईल. आणि ह्या सगळे नेतृत्व आमचे विलासराव पाटील माजी आमदार ह्यांच्या ह्यांच्या नेतृत्वाखाली ही संस्था जवळजवळ तीस पस्तीस वर्ष चाललेली आहे आणि त्याच्यात ह्या ह्या हा एक दृष्टिकोन ठेवून पंपाची आणि तेलाची व्यवस्था ह्या मार्केट कमिटीने महाराष्ट्रात पहिली केलेली आहे बाजार समितीनं, हे एक विशेष आहे.
आणि साहेब, कोणकोणते उपक्रम राबवण्याचा बाजार समितीचा इथून पुढच्या काळात मनोदय आहे?
बाजारचं आता धान्य मार्केट आम्ही आता चालू करणार आहे, भाजीपाला मार्केट अनाशे चालू झालेलंच आहे आणि पूर्वीपासूनचा जनावरांचा बाजार हा सुद्धा ह्याच्यामध्ये सामील आहे.
Thank you.
कराड शेती बाजार उत्पन्न बाजार शेती समितीच्या माध्यमातून हा अत्याधुनिक जो पेट्रोल पंप आहे तो सध्या इकडे उभारण्यात आलेला आहे आणि याचा शुभारंभ देखील झालेला आहे. त्यामुळे प्रत्येक गुरुवारी पश्चिम महाराष्ट्रातला इकडे मोठा बाजार भरतो. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेतकरी आपल्या जनावरांना वाहनातून घेऊन येतात. त्यामुळे या ठिकाणी त्यांना सध्या डिझेल भरण्याची व्यवस्था होणार आहे. त्यामुळे साहजिकपणेच या बाजार समितीच्या या उपक्रमाबद्दल शेतकरी वर्गातून समाधान व्यक्त केलं जात आहे. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.